आरक्षणाच्या संकल्पनेचे, आरक्षणाच्या संकल्पनेचे उद्गाते होते शाहूराजे. आरक्षणाच्या संकल्पनेचे उद्गाते होते शाहूराजे. बहुजनांच्या गळ्यातील मोठे ताईत होते शाहूराजे. बहुजनांच्या गळ्यातील मोठे ताईत होते शाहूराजे. अरे समानतेचा अधिकार हा शाहू राजांनी दिला आम्हा, शाहू राजांनी दिला आम्हा. शिक्षण सक्तीचे मोफत केले, शिक्षण सक्तीचे मोफत केले. स्त्री शिक्षणाचा प्रसार हा, स्त्री शिक्षणाचा प्रसार हा. न्याय देऊनी साऱ्या रयतेला, न्याय देऊनी साऱ्या रयतेला, गोरगरिबांचे झाले राजे. बहुजनांच्या गळ्यातील मोठे ताईत होते शाहूराजे. बहुजनांच्या गळ्यातील मोठे ताईत होते शाहूराजे. धन्यवाद.